कुंभे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला पडल्या भेगा. गेली 5-6 दिवस सुरू असलेल्या अतिवृष्टीचा mangaon तालुक्यातील कुंभे गावाला फटका बसला असून अतिवृष्टीदरम्यान कुंभे गावाला जोडणारा एकमेव मार्ग दुभंगला आहे. कुंभे हे गाव मुळातच दुर्गम असून त्याला जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. अतिवृष्टीदरम्यान हा रस्ता दुभंगून खचला आहे. यामुळे कुंभे गावाकडे जाणारा हा एकमेव मार्ग बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाने सुरक्षिततेचा उपाय म्हणून चारचाकी वाहन बंद केली असून कुंभे ग्रामस्थ सध्या पायी ये जा करीत आहेत. कुंभे येथे प्रसिद्ध धबधबा असून मार्ग बंद झाल्याने पर्यटकांचा देखील हिरमोड होणार आहे. शासनाने याची वेळीच दखल घेऊन रस्ता दुरुस्ती करावी अशी मागणी केली जात आहे.
नमस्कार, मी श्री संतोष देऊ बागडे, ग्रुप ग्रामपंचायत कुंभे. 3 दिवस झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे कुंभे धबधब्याकडे जाणारा मार्ग हा जवळजवळ 3 फूट असा आणि 3 ते 4 ठिकाणी खचलेला आहे. तरी या रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत पर्यटकांनी आणि स्थानिक लोकांनी या रस्त्याला येऊ नये ही एक नम्र विनंती. धन्यवाद.